सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
आम्हाला संतांनी जागं केलं, आम्हाला तिची ओळख करून दिली आणि आमच्या जीवनात एक क्रांती घडली. आम्ही त्या देवीला शरण गेलो, ते खूप बरं झालं, बरवे झाले शरण गेलो. तुकाराम महाराज बरं झालं का म्हणतात? महाराज उत्तर देतात, उगविलो संकटी, संकटापासून मी वेगळा झालो. कारण जो जो देवीला शरण जातो देवी त्याला त्याचं संकट दूर करते. मला असं वाटतं की सध्या कोरोनासारख्या महामारीने सगळं जग त्रस्त आहे, उभं जग त्रस्त आहे. आता भारताना जरा सावरत चाललंय सध्या, पण अजून एक चर्चा कानावर येतात की अजून पुढच्या 1-2 महिन्यात परत एक लाट येण्याची शक्यता आहे. पण मी जगदंबेच्या चरणी प्रार्थना करेन. जगदंबेचे एक वर्णन आहे दुर्गा सप्तशतीमध्ये, आर्गला स्तोत्र जे येतं दुर्गा सप्तशती अंतर्गत, त्यामध्ये देवीचं एक वर्णन आहे. रक्त बीज वधे देवी चंडमुंड विनाशिनी. त्याची कथा सांगतो 2 मिनिटात. रक्त बीज वधे देवी चंडमुंड विनाशिनी, रूपम देही जयम देही यशो देही दिशो जही. असं आर्गला स्तोत्रात येतं. हे रक्तबीज वधे देवी काय आहे? रक्तबीज नावाचा एक राक्षस होता. रक्तबीज नावाचा एक राक्षस होता, उन्मत्त झाला. सर्व लोक देवीला शरण गेले आणि देवी त्याला मारायला गेली. पण त्याला मारलं, त्याचं रक्त सांडलं की रक्तातून पुन्हा ते दैत्य निर्माण व्हायचे. रक्तातूनच बीज निर्माण व्हायचं, मग त्याला रक्तबीज हे नाव होतं त्या दैत्याला. अनेक दैत्य निर्माण व्हायचे. जेव्हा देवीने लक्षात आलं रक्त सांडलं की त्याच्यातून दैत्य निर्माण होतात, मग देवीनं त्याला काढलं आणि त्याचं रक्तच पिऊन टाकलं आणि तो दैत्य तिनं संपवला. जगदंबेनं दैत्य संपवला. मला वाटतं रक्त बीज, रक्ताच्या बीजातूनच जे जन्माला होतं, असंच कोरोना म्हणजे एक प्रकारचं रक्तबीजच आहे. तो एक व्हायरस आहे, फुफ्फुसावर अटॅक करणारा व्हायरस आहे. म्हणून त्या जगदंबेला आपण प्रार्थना करू की हे आई जगदंबे, लवकरात लवकर ह्या व्हायरसचा नायनाट होऊ दे. कारण महामारी कधी आली तर ती देवीच्या कृपेने जात असते, असं आपल्याकडे शास्त्रामध्ये वचन आहे. आणि विद्वानांची चर्चा अशी आहे, शास्त्रीय बैठक, विज्ञान काय म्हणतं ते तुम्ही पहा. विज्ञानाचं WHOचं म्हणणं आहे की आता जर इतका प्रसार त्याचा झाला की प्रत्येक व्यक्तीला तो व्हायरसची प्रतिक्रिया करण्याकरता सगळ्याच्या अंतात काय झालेली आहे आता क्षमता निर्माण झालेली आहे. त्याला एक नाव आहे पहा, इम्युनिटी पॉवर तर एक शब्द आहेच, पण कोणती तरी बॉडी म्हणतात त्याला, नाही, प्लाझ्मा नाही, अँटीबॉडी हा तयार झालेले आहेत. म्हणून आता तो व्हायरस आपल्याला सहन होईल असं विज्ञानाचं मत आहे. आणि आता आपल्या अध्यात्माचं मत असं आहे, ही महामारी जेव्हा जेव्हा येते, ही महामारी आत्ताच आली अशी नाही, अनेक वेळा आली. उलट ह्या महामारीनं काहीच नुकसान केलेलं नाही. कारण 1922 साली एक महामारी आली होती प्लेग सारखी, तेव्हा नोंद असलेली व्यक्ती 1,35,00,000 माणसं मेली होती भारतातली. किती? फक्त नोंदी बरं, बिन नोंदीचे किती मेले ते माहीत नाही. 1822 साली एक व्हायरस आला होता रॅबीज नावाचा, तो युरोपमध्ये आला होता. तेव्हा 5 कोटी माणसं मेली होती युरोपमधली. किती? 5 कोटी. त्या मानाने आपण विज्ञानात एवढी प्रगती केलेली आहे, अजून 1.5 लाखाच्या वर आकडा गेलेला नाही भारतातला. आणि ते जे गेले ते कोरोनानं किती गेले हा मोठा प्रश्नच आहे. हा, कोरोनानं गेले हा सुद्धा काय आहे, फार मोठा प्रश्नच आहे. माझ्या माहितीनुसार 70% नुसते घाबरूनच मेलेले आहेत, घाबरून. म्हणून मी आल्यानंतर विचारलं, म्हणजे आमच्या तालुक्यात सुद्धा नाही, आपल्या गावात सुद्धा एकही पेशंट नाही. आणि आला तरी घाबरायचं नाही, याच गाफीलही राहायचं नाही आणि घाबरायचंही नाही. आणि एक का घाबरायचं हा एक मोठा प्रश्न आहे. समजा कोरोना आला तर माणूस मरल, नाही आला तर मला लिहून द्या तुम्ही, हा मरणार नाही. कोरोना जर नाही आला तर आम्ही मरणारच नाही, असं काही नाही. महाराज, पुण्यामध्ये लॉकडाऊन पडलं आणि कोरोनाच्या भीतीने पुण्यातून काही चाकर टेम्पोमधून येऊ लागले, घाटात टेम्पो पलटला आणि तिथं 5-6 जण मेली. मरायचं म्हणलं. अकलूजमध्ये घटना घडली, व्यक्ती आजारी, कोरोना पॉझिटिव्ह, 10 दिवस उपचार केले, निगेटिव्ह रिपोर्ट आला, नाकातला साहेब निगेटिव्ह आला, घशातला निगेटिव्ह आला, त्याला डिस्चार्ज दिला आणि असा तो जिन्याहून खाली उतरला, लिफ्टमधून हॉस्पिटलच्या पायरीवर आला आणि जावाई नातू मुली आजोबावर फुलं टाकू लागल्या, तिथं अटॅक आला आणि मेला. म्हणून आलं तरी घाबरायचं नाही आणि जगदंबेच्या कृपेने येणार नाही अशी मला तरी खात्री आहे. म्हणून रक्तबीज वदे देवी आपला मुद्दा इथे आहे. कोणत्याही संकटाला तोंड देणारी ही आहे, म्हणून रक्तबीज असणाऱ्या या कोरोनाचा नायनाटी करणारी आहे. उगविलो संकटी, मी कोण्या कोण्या संकटातून जन्म मृत्यू जरा व्याधी या संकटातून बाहेर आलो. उगविलो संकटी, त्या देवीचा परिचय स्वरूपानं जेव्हा होत नाही तेव्हा त्याला सगुण साकार करावं लागतं. या मंडपात हवा आहे का? बोला, मंडपात हवा आहे का?
आहे. मंडपात हवा आहे, दिसते का? नाही. म्हणजे नाही का? आहे. पण हवा डोळ्याने दिसत नाही. पण तेव्हा जेव्हा तिला जाणायचं असतं, तिला जर आपण मूर्त केलं, आता शक्य नाही हवा मूर्त करणं, पण मूर्त केलं की ते सोपं जातं. म्हणून निर्गुण निराकार असणारी ही देवी आमच्या संतांनी काय केली? आणिला ही रूपाबळे करोने खळे हरिदासी. साधू संतांनी खळ केली, हट्ट धरला आणि देवीला नाव रूपाला यायला भाग पाडलं. आणि अशा नाव रूपाला आलेल्या देवी हिला आम्ही शरण गेलो, बरं झालं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, अरे
तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे,
तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे,
तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे.
नाचू प्रेमे नाचू प्रेमे लागलो, नाचू प्रेमे नाचू प्रेमे लागलो, नाचू प्रेमे नाचू प्रेमे लागलो, बरवे झाले शरण गेलो, अरे बरवे झाले शरण गेलो.
नाचू प्रेमे
नाचू प्रेमे लागलो,
नाचू प्रेमे नाचू प्रेमे लागलो,
नाचू प्रेमे नाचू प्रेमे लागलो,
बरवे झाले शरण गेलो, बरवे झाले शरण गेलो.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हे प्रेमे नाचू लागलो याला अर्थ कधी आहे? जेव्हा त्याला जाणलं तेव्हा. कारण गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये यो मामेव मसम्मूढो जानाति पुरुषोत्तम स सर्वविद भजति माम सर्व भावेन भारत या श्लोकावर बोलताना भगवंतानं दिलेले तीन दृष्टांत पहा. ज्ञानोबाराय म्हटले, भगवान म्हटले, अर्जुना आकाशाला जर आलिंगन द्यायचं असेल तर आकाशच व्हावं लागेल. ऐका, लक्ष द्या, 2च मिनिटं द्या मला फक्त. आकाशाला जर आलिंगन द्यायचं असेल तर आकाशच व्हावं लागतं. क्षीरसागराला पाहुणचार करायचा असेल तर क्षीरसागरच कानावा लागतो. क्षीरसागरा परगुणे की जे क्षीरसागरची पणे. क्षीरसागराला पाहुणचार करायचा ठरला तर क्षीरसागरच आणावा लागतो. आकाशाला आलिंगन देण्याकरता आकाशाच व्हावं लागतं, तसं अर्जुना मला जाणण्याकरता, माझ्या खऱ्या प्रेमाला प्राप्त होण्याकरता मत रूपच व्हावं लागतं. ज्ञानोबराची ओवी पाच सिद्धांताची त्या ठिकाणची, 15.5 मिसळावे ते 15.5चे होवावे, तेवी मी झाली या संभवे भक्ती माझी. त्याला यथार्थ जाणल्याशिवाय त्या खऱ्या प्रेमाचा उदय होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात मी शरण गेलो, संतांना शरण गेलो, देवीला शरण गेलो, संकटातून बाहेर आलो, त्या देवीची जाण झाली आणि त्या खऱ्या प्रेमाला प्राप्त होऊन मी आता तिथं नाचायला लागलो. ही जगद्गुरु तुकोबारायाची भाषा आहे. आपण आदिशक्तीला हीच प्रार्थना करू, हे आदिशक्ती आमच्याही जीवनामध्ये तुझी यथार्थ ओळख आम्हाला होऊ दे. कारण एक माफी मागून बोलतो, तुमच्या गावातली शक्ती उपासना फार सात्विक आहे. कारण आज गाथा भजनाची सांगता मला लकडे महाराजांनी यांनी सांगितले की 5 वाजेपर्यंत चालली होती आणि तो उत्साह सगळ्या गोष्टी सात्विक आहे. नाही तर सध्या देवीच्या उपासनेत एवढं विडंबन चालू आहे ते मी न सांगितलेलं बरं. तुकाराम महाराजांनी 8 abhang खर्ची केले त्याच्यासाठी. किती? 8. आणि शाक्त वास जये देशी तेथे राशी पापांच्या. किती कठीण शब्द आहेत तुकोबारायांचे. का शाक्त निषेध काय? का शक्तीच्या उपासनेतलं विडंबन. त्या विडंबन मला गेल्या वर्षी येरमाळ्याला ऐकायला भेटलं. किती विडंबन त्या देवीचं. आपल्याकडे उपासना सात्विकच ना, देवीला नैवेद्य सात्विक, पुरण वर्णाचा, हा, नाहीतर देवीला हा गोड, नाहीतर लोकांनी किती विडंबन केले देवीच्या उपासनेचं. सहज त्या येरमाळ्याहून चाललो होतो आणि माझ्या कानावर शब्द आले त्यांच्या गाण्याचे. तुम्ही वाजू नका बरं, हा आपलं हे सांप्रदायिक नाही आहे. तिरकी टोपी वाकड्या भांगावरी ग. ऐकताय ना? मला माहिती हे तुम्ही लक्ष देऊन ऐकणार आहेत. ह्या ओव्या थोडीच आहेत कान निरळ्या टाकायला. <laughs> तिरकी टोपी वाकड्या भांगावरी ग, आंबाची नजर शिंगाड्या बोकडावरी ग. हे ऐकलं एवढं वाईट वाटलं मला. एवढी शुद्ध उपासना या देवीची, साधू संतांनी या महाराष्ट्र भूमीत एवढी गोड उपासना सांगून ठेवली. नवविध भक्तीच्या करीन नवरात्र सांगितलं, आणि त्या महाराष्ट्रामध्ये हे विडंबन या देवीच्या उपासनेचं, हे विडंबन हे चुकीचं आहे. पण हे देवी, आम्हाला तुझ्या खऱ्या उपासनेची जाण व्हावी, तुझी खरी उपासना घडावी आणि ह्या उपासनेचा दिंडोरा आमचा त्रैलोक्यात जावा. ह्या उपासनेचा दिंडोरा आमच्या अंतःकरणामध्ये डंका वाजून सर्व विकारमुक्त होऊन आमचं जीवन तुझ्या चरणी स्थिर व्हावं अशी प्रार्थना करू. सेवेला पूर्णविराम देऊ. उपस्थित सर्व भाविक मंडळी, सर्व वैष्णव गुणीजन महाराज मंडळी, सगळ्यांच्या सहकार्यापर्यंत मी जे बोलू शकलो, जे काही बोलू शकलो तुमचं सहकार्य आहे. आणि मी ज्या वारकरी शिक्षण शिक्षण संस्थेमध्ये शिकलो हे त्यांचं आहे. माझे गुरुवर्य बंडातात्या कराडकर माझ्या गुरुचं आहे. माझे गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर हे त्यांचं आहे. त्यांच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. आल्यानंतर फार समाधान झालं की आपण एवढ्या लॉकडाऊनमध्ये सुद्धा एवढ्या संख्येने एवढ्या विश्वासाने या ठिकाणी आहात, म्हणून तुमच्या निष्ठेला शतशः आधी नमन करतो. आणि तुमच्या निष्ठेतली काही अंश आमच्या अंतःकरणात प्राप्त होऊन आमच्याकडूनही अशी निष्ठेने सेवा घडावी अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आज माझ्यासोबत आलेले आमचे शिवाजी महाराज फार तपस्वी जीवन आहे. आळंदी पंढरीचे निष्ठावान वारकरी आहेत. सगळं नियमाचं भजन पाठ आहे त्यांच्या, नियमाचं भजन पाठ आहे. आणि गाथा पारायण सुद्धा खूप गोड करतात, कारण आम्ही बंडातात्याच्या सहवासामध्ये भजन शिकलेली माणसं आहोत. तर आमच्या तात्याकडे कोणत्या उत्सवात गाथ्याचं प्रेम विशेष आहे, तर त्याच परंपरेचे आमचे शिवाजी महाराज गोड कीर्तन करतात आणि मोठं तपस्वी जीवन आहे. ते आज योगायोगानं सहजासहजी आले. ते का आले त्याच्या पाठीमागं कारण आहे, कारण आम्हाला आज शेखर महाराजांचं दर्शन घेऊन यायचं होतं आणि महाराजाच्या दर्शनाच्या निमित्ताने ते आले आणि तुम्हालाही त्यांचं दर्शन घडलं, म्हणून महाराजांविषयी सद्भावना व्यक्त करतो. आणि 8 महिने झाले दादा, ह्या लोकांची भेटच नाही हो. पकवाजाचा आवाज कानावर नाही, आमच्या लकडे महाराजाच्या ताना कानावर नाहीत, दिवटे महाराजाचे सरगम कानावर नाहीत, आणि काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. आणि मी ग्रामस्थांना आभार मानेन की तुम्ही या निमित्ताने आम्हाला एका जागी केलं आणि 8 महिन्यानंतर पहिल्यांदा एवढं हसलो आम्ही आज. <laughs> कारण खूप दिवसानंतर आम्ही भेटलो. आणि हे एक लोक असं म्हणतील महाराज, हा ह्यांचे धंदे बंद झाले म्हणून यांना कर म्हणा, असे म्हणणारे असतील कदाचित, पण मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. लोक तेच का बरं बघतात, तेच का बरं बघतात, दुसरं नाही बघण्यासारखं काही संप्रदाय. हा, आज 300 किलोमीटर प्रवास करून आम्ही इथं आलो, इथं येऊन तुमच्यासमोर 2 तास उभं राहतो, हे नाही बघण्यासारखं त्यातलं. आज गाड्या आमच्या तुम्हाला दिसतात 20-20 25-25 लाखाच्या, पण त्या गाड्यात काय खरं तुम्हाला माहिती आहे? कधी धडकू कधी पडकू सांगता येतं. आज 2 ठिकाणी दादा, नरशी जवळ, नरशी आपलं नायगाव नरशी आहे ना, आमची गाडी अशी चालली आणि बाजूला तो ढंपर असतो का विटानं भरलेला, माना त्याचा टायर एवढ्या जोरात फुटला, त्याचा दगड उडून काचावा लागला. गाडी पैसे देऊन घेतली म्हणून काच फुटला नाही.
<laughs> काय खरे. पण ह्या गोष्टी जरी झाल्या, हा टाळ, पकवाज, मृदंगाचा आवाज, सगळी मित्रमंडळी. दादा, जागतिक लेवलवर एक सर्वे झाला, तुमच्या माहितीच तो सांगतो की जगात सगळ्यात कमी मनोरुग्ण कोण्या देशात आहेत, तर भारताचा पहिला नंबर निघाला. जगात सगळ्यात कमी मनोरुग्ण भारतात आहेत. त्यांना विचारलं असं का, तर विज्ञानाने सांगितलं त्याचं एक कारण आहे, हा देश उत्सवप्रिय आहे म्हणून. इथं पहा, कोणी मेलं तरी 100-200 जमा होतात आणि कोणी जन्माला आलं तरी 100-200 जमा होतात. म्हणजे आनंदही वाटला जातो आणि दुःखही वाटलं जातं. खरं सांगा, ह्या 8 महिन्यामध्ये पाहुणे रावणे भेटले होते का कोणी कोणाला? सप्त्याच्या निमित्तानं भेटले की नाही? मन मोकळे झाले की नाही? हा, 8 महिने तुम्हाला सुनानं काय काय छळला सांगता आलं का नाही? <laughs> म्हणून मन मोकळं करण्याचं एक साधन आहे, म्हणून हे व्हायला पाहिजे. आता सप्ते चालू व्हायला पाहिजे, पण होत असताना आपण आपली काळजी सुद्धा घेतली पाहिजे. म्हणून ग्रामस्थाचे पुन्हा एकदा आभार. ही मंडळी सर्व तुम्ही आम्हाला भेटून दिली, परत एकदा आभार मानतो, कारण ही मंडळी सामान्य नाही आहेत. आज मृदंगाच्या क्षेत्रामध्ये वाजवणारे खूप असतील, पण स्वभावासह स्वभावही गोड, वाजवणंही गोड अशी माणसं कमी आहेत. नाहीतर वाजवण्याला खोड लय, कारण पकवाजाला खोड म्हणतात, तुम्हाला माहिती आहे काय? हा, पण आमच्या कृष्णा महाराजांचं वाजवणंही गोड आहे. हा, कृष्णा महाराज वाजवतातही गोड, दिसतातही गोड, शेती बी चांगली आहे. हा ना, शेती भरपूर आहे त्यांना, मला माहिती आहे. स्वभावही गोड आहे. नाही लक्षात येत? <laughs> हा? हो, कानडीने केला मराठा भ्रातार. आदरणीय कृष्णा महाराज, त्यांच्याच प्रेमातून इथे येणं घडलेलं आहे. आमचे लकडे महाराज, खरं तर आमच्यात ते ज्येष्ठ आहेत, माझ्यापेक्षा ते ज्येष्ठ आहेत. का वयानं खरं ते जास्त आहेत. तुम्हाला वाटत असेल माझं वय लई आहे, पण माझा जन्मतारीख आहे 20/7/1983 करतात, त्यांच्याबद्दल आभार मानतो. सेवेला पूर्णविराम देतो. अर्धा तास कीर्तन जास्त केले मी आज, अर्धा तास. त्याचं एक कारण आहे, जनावर एका जागी लई दिवस बांधलं ना, त्याच्या पायाच्या मुंग्या जिरूस तर ते गप्पच बसत नसतं, असा नियम आहे. असं झालेली सेवा पुन्हा जगदंबेच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. एकदा सर्वांनी जगद्गुरु तुकोबारायचं नामचिंतन करायचंय. सेवा समाप्त. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
टाटा
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
रे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
बोला मानोर.